केंद्र आणि राज्य सरकारच्या उद्योग विभागाच्या वतीनं नगर तालुक्यातील अकोळनेर येथे सुविधा केंद्र उभारलं जाणार आहे. त्याचं भूमिपूजन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते झालं. यावेळी खासदार डॉक्टर सुजय विखे, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ उपस्थित होते. ग्रामीण भागात औद्योगिक विकास व्हावा यासाठी केंद्र सरकारनं क्लस्टर योजना तयार केली आहे. नगर जिल्ह्यात असे 3 क्लस्टर उभारण्यात येणार असून एका क्लस्टरमुळे किमान 500 ते 600 जणांना रोजगार मिळणार असल्याचं राणे यांनी सांगितलं.
माझे नातेवाईक म्हणा किंवा सूनबाई या गावच्या आहेत, ते वडील बसले आहेत तिथे, आणि म्हणून सूनबाईंच्या गावी येताना नुसतं खाली हात न येता काहीतरी देऊन जायला पाहिजे. मग क्लस्टरच्या रूपाने आज या ठिकाणी क्लस्टरचं उद्घाटन करण्यासाठी आलो आणि क्लस्टर माझ्या विभागातर्फे मी मंजूर केले आणि इथे सन्मान्य सातपुते यांनी एक क्लस्टर उद्या चालू करणार. हे स्टीलचं क्लस्टर आहे, स्टीलचं. या भागामध्ये उद्योगधंदे वाढावे, असलेले उद्योग यांना स्टील मिळाल्याने त्यांचं उत्पादन वाढावं, त्यांनी प्रगती करावी या स्तुत्य हेतूने अशा दुर्गम भागामध्ये एक क्लस्टर दिला आहे. यामुळे आजूबाजूच्या परिसरात जिल्ह्याला पण या क्लस्टरमुळे ताकद मिळाली. बंधू भगिनी, मी एवढंच सांगेन, जसं उल्लेख खासदार साहेबांनी केला, देशाचे लोकप्रिय लोकमान्य असे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांचं लक्ष गरीब, सर्वसामान्य आणि ग्रामीण दुर्गम भागाकडे आहे आणि या भागाचा विकास व्हावा, तिथे रोजगार निर्माण व्हावेत, तिथल्या लोकांचं दरडोई उत्पन्न वाढावं, त्यांचा जिल्ह्याचा राज्याचा GDP वाढावा, आपला देश प्रगती व्हावा या हेतूने ते काम करतायत. आज माझ्या MSME विभागातर्फे मी भारताच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये अगदी ग्रामीण भागामध्ये आणि ग्रामीण भागाच्या लोकांचं उत्पन्न वाढावं या दृष्टीने मी प्रयत्न माझे चालू.
केंद्र सरकारच्या माध्यमातून क्लस्टरचा प्रयोग आणि प्रकल्प या ठिकाणी त्यांनी मंजूर केला आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून या क्लस्टरला 22 कोटी रुपये केंद्र सरकारने अनुदान दिलं आणि आज हा उभारण्यात जाणारा क्लस्टर जवळपास 500 ते 600 लोकांच्या रोजगार निर्मितीचं केंद्र म्हणून ओळखलं जाणार आहे. हे खरं तर या येणाऱ्या योजना आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये जनसामान्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये आम्हीही थोडंसं कमी पडलो, कारण की साहेब योजना इतक्या आहेत की नेमकी लोकांना सांगायचं किती आणि किती अनेक राहून जातात. पण मी आपले खरंच मनापासून आभार व्यक्त करेल की नुसतं हा पहिला क्लस्टर नाही, असे 3 क्लस्टर माननीय राणे साहेबांनी नगर जिल्ह्याच्या युवकांच्या रोजगारासाठी मंजूर केले आणि म्हणून एकदा जोरदार टाळ्यांनी माननीय राणे साहेबांचे आपण आभार मानायचे.
नगर जिल्ह्यामध्ये हे असं पहिल्यांदाच होतं आहे, कारण आत्तापर्यंत अशी सुविधा नगर जिल्ह्यामध्ये कुठेही नाही. आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीसाठी मुंबई आणि पुण्याचे जे सर्व्हिस सेंटर्स आहेत त्याच्यावरती अवलंबून राहावं लागायचं आणि त्याच्यामध्ये दोन गोष्टी आम्हाला त्रासदायक होत्या. एक तर म्हणजे आमचा ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट ही खूप जास्त होती आणि आमचं जे प्रोसेसिंग कॉस्ट आहे हे सुद्धा जास्त असल्यामुळे नगर MIDCमधले जे आमचे उद्योजक जो आहे, समूह जो आहे, त्यांना कॉस्ट इफेक्टिव्हनेस हा येत नव्हता, मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट जास्त असायची. म्हणून आम्ही सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी एक सामायिक सुविधा केंद्र चालू करतो आहे. साधारणतः वर्षभरामध्ये हे सामूहिक सुविधा केंद्र चालू होईल आणि त्याच्यानंतर हा याचा सगळा फायदा आमच्या ज्या युनिट्स आहेत, उद्योजक आहेत, त्यांना ह्याचा फायदा होणार आहे आणि त्याचप्रमाणे ह्या एरियाचा सुद्धा विकास होणार आहे. बऱ्याच जणांना रोजगार उपलब्ध होणार आहे. अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्षरित्या आपण जर बघितलं तर 500 ते 600 लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. तर अशा प्रकारे हे एक महाराष्ट्र शासन, केंद्र शासन आणि आमचं क्लस्टर असं तिघां मिळून आम्ही हे केलेलं आहे. ह्याच्यामध्ये केंद्र शासनातर्फे आम्हाला जवळजवळ 70% ही सबसिडी मिळालेली आहे.
प्रास्ताविक राजेंद्र शिंदे यांनी केलं. सूत्रसंचालन हरिश्चंद्र दळवी यांनी, तर आभार शिवसेना शहर प्रमुख दिलीप सातपुते यांनी मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.